नमस्कार. व्यसनमुक्तीच्या प्रवासातनं एक गोष्ट सतत जाणवते, ती म्हणजे व्यसनाची ओढ किंवा क्रेव्हिंग. आज आपण याच ओढीवर आणि तिच्या नियंत्रणावर सविस्तर बोलणार आहोत. यासाठी आपल्यासोबत आहेत एक तज्ज्ञ, ते अजित पाटील यांच्या नोट्स आहेत. ते पॅरिस फाउंडेशनमध्ये पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ आहेत आणि या नोट्स आयुष व्यसनमुक्ती केंद्रातील म्हणजे तिथल्या वैज्ञानिक कामावर आधारित आहेत. आपला उद्देश अगदी स्पष्ट आहे. या ओढीचं स्वरूप समजून घेणं, ती काय येते हे पाहणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिला कसं हाताळायचं यासाठीची तंत्र जाणून घेणं. चला तर मग सुरुवात करूया. आधी हे समजून घेऊ की व्यसन म्हणजे फक्त सवय किंवा इच्छाशक्तीचा अभाव नाहीये, बरोबर? हा एक मेंदू विकार आहे असं म्हणतात.
अगदी बरोबर. हा निव्वळ निवडीचा प्रश्न नाहीये. यात शारीरिक आणि मानसिक अवलंबित्व दोन्ही गोष्टी येतात. आणि मग एक चक्र सुरू होतं. ओढ येते, व्यक्ती व्यसन करते, मग पश्चाताप होतो, परत ओढ. हे असं चालू राहतं.
हो, आणि ही ओढ येते कुठून? म्हणजे मेंदूत असं काय होतं नक्की?
ही ओढ आहे ना, ती आपल्या मेंदूतल्या डोपामाइन रिवॉर्ड सिस्टममुळे येते. सोप्या भाषेत सांगायचं तर एखादी गोष्ट आनंद देते तेव्हा डोपामाइन रिलीज होतं आणि मेंदूला ती गोष्ट परत करायची इच्छा होते. व्यसनाच्या बाबतीत हे खूप तीव्र होतं. आणि याला चालना देणाऱ्या गोष्टी पण असतात, म्हणजे काही बाहेरच्या गोष्टी, जसं की विशिष्ट लोक किंवा जागा किंवा अगदी वेळसुद्धा. आणि काही आतल्या गोष्टी म्हणजे आपल्या भावना, जसं की खूप ताण आला किंवा दुःख झालं की ओढ येऊ शकते. याचे शारीरिक, भावनिक, सामाजिक असे प्रकारही आहेत.
आणि जेव्हा ही ओढ येते तेव्हा काही शारीरिक लक्षणं दिसतात का? म्हणजे ओळखायचं कसं?
हो, नक्कीच. ओढ आल्यावर अनेकांना हृदयाचे ठोके वाढल्यासारखं वाटतं, काहींना घाम येतो, थरथर जाणवते, अस्वस्थता वाढते, चिडचिड होते. ही लक्षणं ओळखणं महत्वाचं आहे, म्हणजे वेळीच त्यावर काम करता येतं.
म्हणूनच या ओढीवर नियंत्रण मिळवणं इतकं महत्त्वाचं आहे. तुमच्या नोट्समधले आकडे तर खूप म्हणजे सकारात्मक आहेत. योग्य व्यवस्थापन केलं तर पुन्हा व्यसन करण्याचं प्रमाण 75% कमी होतं. खरं आहे हे?
हो, हे आयुष केंद्रातील निरीक्षणांवर आधारित आहे आणि हे खरं आहे. ही खूप आशादायक गोष्ट आहे. इतकंच नाही तर ओढीवर नियंत्रण मिळवलं की आत्मविश्वास वाढतो साधारण 3 पटीने आणि जीवनशैलीत पण जवळपास 90% स्थिरता येऊ शकते. त्यामुळे यावर काम करणं खूप गरजेचं आहे.
मग त्या क्षणी जेव्हा ओढ खूप तीव्र असते तेव्हा तात्काळ काय करता येईल? इथे एक हाल्ट नावाचं सूत्र आहे तुमच्या नोट्समध्ये, HALT.
हां, हाल्ट हे खरं तर एक इशारा आहे. हे आपल्याला आठवण करून देतं की जेव्हा आपण हंग्री म्हणजे भुकेलेले असतो, अँग्री म्हणजे रागात असतो, लोनली म्हणजे एकटे असतो किंवा टायर्ड म्हणजे थकलेले असतो, तेव्हा ओढ येण्याची शक्यता खूप जास्त असते. म्हणून अशा वेळी जास्त काळजी घ्यायची, जास्त सजग राहायचं.
समजलं. आणि या व्यतिरिक्त काही पटकन करता येण्यासारखे उपाय?
हो, आहेत ना. एक म्हणजे 4-7-8 श्वास घेण्याची पद्धत.
4 सेकंद श्वास घ्यायचा, 7 सेकंद रोखून ठेवायचा, 8 सेकंदात हळूहळू सोडायचा. याने खूप शांत वाटतं.
आणि ते सर्फ दी अर्ज किंवा सरी जाऊ दे हे काय आहे? म्हणजे ओढीशी लढायचं नाही?
अगदी. सर्फ दी अर्ज म्हणजे लाटेवर स्वार होण्यासारखं आहे. ओढ येते, ती तीव्र असते, पण ती कायम टिकत नाही. ती येते आणि जाते. तिच्याशी लढण्याऐवजी तिला स्वीकारायचं आणि ती आपोआप कमी होण्याची वाट बघायची. निरीक्षक बनायचं फक्त.
इंटरेस्टिंग.
यासोबतच लक्ष दुसरीकडे वळवणं पण मदत करतं. म्हणजे काहीतरी वेगळं करायला लागणं, गाणी ऐकणं, चालायला जाणं. एक स्टॉप नावाचं तंत्र पण आहे. एस म्हणजे स्टॉप, थांबा. टी म्हणजे टेक अ ब्रेथ, श्वास घ्या. ओ म्हणजे ऑब्झर्व, काय वाटतंय याचं निरीक्षण करा. आणि पी म्हणजे प्रोसीड, मग विचारपूर्वक पुढे काय करायचे ते ठरवा. आणि पाच इंद्रियांचा वापर करून वर्तमानात लक्ष केंद्रित करणं हेही खूप उपयोगी ठरतं.
बरं, ही झाली तात्काळ मदत, म्हणजे जणू काही फर्स्ट एड. पण लांबच्या प्रवासासाठी, म्हणजे टिकून राहण्यासाठी दीर्घकालीन व्यवस्थापन पण महत्वाचं असणारच, नाही का?
नक्कीच. तात्काळ उपायांनी तो क्षण निभावता येतो, पण कायमस्वरूपी बदल हवा असेल तर दीर्घकालीन गोष्टींवर लक्ष द्यायलाच लागतं. यात सगळ्यात महत्वाचं आहे मानसिक आरोग्य. माइंडफुलनेसचा सराव करणं, म्हणजे वर्तमानात राहणं, स्वतःशी सकारात्मक बोलणं, नकारात्मक विचार आले तर त्यांना आवाहन देणं, त्यांची सत्यता तपासणं.
आणि शारीरिक आरोग्याचं काय? आहार, व्यायाम वगैरे?
त्याचंही खूप महत्व आहे. संतुलित आहार घ्यायला हवा, म्हणजे प्रक्रिया केलेले, पॅकेटमधले पदार्थ टाळायचे, फळं, भाज्या, कडधान्य, प्रोटीन्स आहारात ठेवायचे आणि नियमित व्यायाम. अगदी रोज 30 मिनिटं चाललं तरी खूप फरक पडतो. व्यायामाने एन्डॉर्फिन्स नावाचे रसायन स्त्रवतात, ज्यामुळे मूड चांगला राहतो. योगा, प्राणायाम यांचाही खूप फायदा होतो.
आणि मला वाटतं या प्रवासात एकटेपणा खूप जाणवत असेल. मग सामाजिक पाठिंब्याचं काय महत्व आहे, सपोर्ट सिस्टीमचं?
विश्वासू मित्रमंडळी किंवा NA, Narcotics Anonymous, Alcoholics Anonymous सारखे गट खूप मोठा भावनिक आधार देतात. तिथे आपले अनुभव शेअर करता येतात, इतरांकडून शिकता येतं आणि गरज वाटल्यास व्यावसायिक मदत घ्यायला पण संकोच करायचा नाही. मानसशास्त्रज्ञ किंवा समुपदेशक योग्य मार्गदर्शन करू शकतात. आणि धोक्याची चिन्ह ओळखणं पण महत्वाचं आहे, म्हणजे कोणत्या परिस्थितीत ओढ येऊ शकते, जुने मित्र किंवा जागा टाळणं वगैरे. त्यासाठी एक आपत्कालीन योजना तयार ठेवणं पण चांगलं.
आणि हा जो दृष्टिकोन आहे, एक दिवस एका वेळी किंवा one day at a time, हा इथे कसा लागू होतो?
हा खूप महत्वाचा दृष्टिकोन आहे. व्यसनमुक्ती हा काही एका दिवसाचा खेळ नाही, तो एक लांबचा प्रवास आहे, मॅरेथॉनसारखा. मग एकदम महिनाभराचा किंवा वर्षभराचा विचार करण्याऐवजी फक्त आजच्या दिवसावर लक्ष केंद्रित करायचं. आज मी व्यसन करणार नाही, एवढंच. याने ते आव्हान थोडं सोपं वाटतं.
हो, ते जास्त व्यवहार्य वाटतं.
आणि सोबतच स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचं कौतुक करणं शिकायला हवं. प्रत्येक छोटा प्रयत्न महत्वाचा आहे. छोट्या यशांमधून आत्मसन्मान वाढतो.
नवीन ध्येय ठरवणं, नवीन छंद जोपासणं याने आयुष्याला एक नवीन अर्थ मिळतो.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की व्यसनाची ओढ जरी नैसर्गिक असली तरी तिच्यावर नियंत्रण मिळवणं हे एक कौशल्य आहे आणि ते सरावाने, योग्य मदतीने नक्कीच शिकता येतं. आणि एक दिवस एका वेळी हा विचार या प्रवासात खूप मोलाचा आहे.
अगदी बरोबर. व्यसनमुक्ती हा खरं तर 365 दिवसांचा प्रवास आहे, पण तो एका वेळी एक दिवस जगायचा आहे. आणि हे लक्षात ठेवायला हवं की मदत नेहमी उपलब्ध असते. अनेक हेल्पलाईन्स 24 तास सुरू असतात. 100% समाधानी आणि परिपूर्ण आयुष्य जगणं नक्कीच शक्य आहे. जाता जाता फक्त एक विचार. आज या क्षणी आपण आपल्या या प्रवासात स्वतःसाठी कोणताही छोटा सकारात्मक बदल करू शकतो.
याच विचारासोबत आजची ही सखोल चर्चा इथेच थांबूया. धन्यवाद.